नॉन करप्ट पोलीस अधिकारी म्हणून नावलौकिक मिळवलेले नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक शहाजी उमाप यांची पदोन्नतीने पोलीस उपमहानिरीक्षक तथा अप्पर पोलीस आयुक्त पदावर मुंबईत बदली झाली आहे. त्यांच्या जागेवर नाशिक ग्रामीणचे SP म्हणून विक्रम देशमाने यांची बदली करण्यात आली आहे. नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर BG Shekhar Patil यांच्याही बदलीचे आदेश गृह विभागामार्फत काढण्यात आले. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या राज्यातील पोलीस दलामध्ये बदल्यांचे सत्र सुरू आहे. त्यानुसार गेल्या काही दिवसात पोलीस दलातील सहाय्यक पोलीस आयुक्तांपासून ते उपनिरीक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या. तर गृह विभागाने राज्यातील अपर पोलीस महासंचालक ते पोलीस उपमहानिरीक्षक या पदांवरील सुमारे 64 पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश जारी केलेत. त्यानुसार नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक शहाजी उमाप यांची अपर पोलीस आयुक्त या पदावर पदोन्नतीने मुंबईतील विशेष शाखेत बदली झाली. तर ठाणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांची नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षकपदी बदली झाली आहे. देशमाने हे 2012 ते 14 या दरम्यान नाशिक ग्रामीणला अपर पोलीस अधीक्षक म्हणून कार्यरत होते. नाशिकचे मावळते SP Shahaji Umap यांची 2 वर्षांची कारकीर्द लक्षात राहण्यासारखी आहे. त्यांनी ग्रामीण भागातील अनधिकृत दारू विक्री पूर्णपणे याला अटकाव लागला होता. त्याचप्रमाणे अनधिकृत दारूचे बारही बंद केले. पार्सल पॉइंटकडे त्यांचे विशेष लक्ष होते. अवैध धंद्यांविरोधात कारवाईचा बडगा उचलत जुगार, NDPS, अवैध गुटखा विक्री, अवैध बायोडिझेल, अवैध वाळू वाहतूक, अवैध अग्निशस्त्रे बाळगणे, हॉटेल व ढाबा अशा कारवाया करून शेकडो लोकांवर त्यांनी गुन्हे दाखल केले. गुन्ह्यांच्या डिटेक्शनमध्येही उमाप यांचा हातखंडा होता. त्यांनी सोने चांदी लुटणाऱ्यांपासून ते ऑनलाईन फसवणूक करणाऱ्यांपर्यंत अनेकांच्या मुसक्या आवळल्या. त्यांच्या या स्वच्छ कामगिरीमुळे आता नवीन SP विक्रम देशमाने यांच्यावरील जबाबदारी वाढली आहे. त्याचप्रमाणे नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर BG Shekhar Patil यांचीही बदली झाली असून त्यांची पदस्थापना करण्यात आलेली आहे. ठाणे शहराचे पोलीस सहआयुक्त दत्तात्रय कराळे यांची नाशिक परिक्षेत्रात नवीन विशेष पोलीस महानिरीक्षकपदी बदली झाली. कराळे यांनी यापूर्वी नाशिक शहर आयुक्तालयात उपायुक्त तर जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक म्हणून कार्यभार सांभाळलाय. या बदल्यांमध्ये राज्य रस्ता महामार्ग विभागाचे अप्पर पोलीस महासंचालक डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांची नागपूरचे पोलीस आयुक्त म्हणून बदली झाली. त्याचप्रमाणे दीपक पांडे यांची महिला व बाल अत्याचार प्रतिबंधक विभागाचे अप्पर पोलीस महासंचालकपदी, संजय दराडे यांची कोकण परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षकपदी तर जळगावचे पोलीस अधीक्षक M राजकुमार यांची सोलापूरचे पोलीस आयुक्तपदी, MCV Maheshwar Reddy यांची जळगाव पोलीस अधीक्षकपदी यांच्याही बदल्यांचे आदेश जारी झाले. Bureau report, Saprem Marathi.